सिडकोतील त्रिमूर्ती चौक म्हणजे वाहतुकीने गजबजलेला परिसर. या ठिकाणी सतत वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणामध्ये चालू असते. या त्रिमूर्ती चौकात श्री दुर्गादेवीचं मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे हे या परिसरामध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. त्रिमूर्ती चौकातील दुर्गादेवीचं हे मंदिर अतिशय आकर्षक आणि प्रसन्न असून भाविक या ठिकाणी श्रद्धेने येतात असा अनुभव आहे. एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली एका झाडाखाली एका दगडी चौथऱ्यावर देवीचा लहानसा तांदळा होता, पण त्यावेळी चार पाच वर्ष भाविकांनी हा परिसर स्वच्छ ठेवून देवीची सेवा केली. या देवीने अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण केल्यामुळे लोकांची देवीवरील श्रद्धा दिवसेंदिवस वाढू लागली. त्यानंतर श्री दुर्गादेवी विश्वस्त मंडळाची स्थापना करून येथील काही प्रतिष्ठित मंडळींनी लोकवर्गणी जमा करून या देवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या काळात नवीन मंदिर उभे केले. दुर्गादेवीचे पुजारी श्री धनंजय जोशी आपल्याला या मंदिराविषयी, देवीविषयी माहिती देत आहेत.
नमस्कार, माझं ना मी धनंजय म धनंजय जोशी गुरुजी, या मंदिरातील ज्येष्ठ पुजारी आहे. या दुर्गा देवीची मूर्ती एकोणावीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये त्याच दिवशी एका इथे झाडाखाली दगडां स्वरूपात आलेली होती आणि काही टायमा काही दिवसानंतर तिथल्या ज्या ग्रामस्थ मंडळींनी त्या सकाळी तिची पूजा केली. सर्व ग्रामस्थ तिथे पूजा करू लागले, पण सिडको गावातल्या सगळ्या लोक लोकांनी विचार केला की हिची प्राणप्रतिष्ठा करावी म्हणून ह्या ठिकाणी सगळ्यांनी हे मंदिर बांधून एकूण वार्षिक शारदीय नवरात्रामध्ये मोठा आनंद उत्सव साजरा केला जातो. नमस्कार.
चौदा फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव या दिवशी मंदिरात श्री दुर्गादेवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिरातील durga माता वाघावर विराजमान झालेली असून ती भक्तांना आशीर्वाद देत आहे. या मंदिरात चौदा फेब्रुवारी हा देवीचा स्थापना दिवस आणि नवरात्रोत्सव असंख्य भाविकांच्या उपस्थितीत साजरे केले जातात.